माझा भाऊ आहे तर मी हे प्रकरण आले नव्हते म्हणलं जी ती चौकशी चालली आम्ही मोबाईल वरती पाहत होतो का जो काही अन्य होतो खरं एका कोटा हे म्हणजे हे पोलीस लोक चौकशी चालू आहे एस पी साहेबांची चौकशी चालू आहे पोलीस डिपार्टमेंट शेवागावची आपले शिंदूर का असतात तिथं जी चौकशी जी चालू होती सर वरती तर मग ते आम्हाला मान्य होतं सर कायदेशीर पण हे घरदार पाडले आणि बुलडोजरनी घर पाडले आणि घर पाडल्यानंतर काही वेळानंतर त्याच्या चार घंट्यानंतर दोन घंट्यानंतर अशी अशी खबर आली का का त्यांचे घर पेटवून दिले आणि घर पेटवून देऊन महिला लहान लहान महिला लहान मुली आणि कोंबड्या शेड गाई आणि ते आपले बदका वगैरे छन्ना मुर्ग्या वगैरे ते पाळलेल्या आहेत सर आणि त्याच्यावर जो अन्य होतो त्याला जाळून खा करून टाकले कायला तर काही जाळून खाक करून टाकल्यामुळं ते आम्ही मोबाईल वरती पाहिले त्याच्यामुळे मी आलेले पोलिस स्टेशनला काही महिला काही छोट्या मुली ते दवाखान्यात ऍडमिट पाठवल्यात बीडला पण असं बी इथं मला माहिती मिळाली सुरू रिथे सर त्याच्यामुळं कसं आहे मला न्याय त्यांना न्याय मिळवून द्यावा हे माझी बीडच्या एस पीला माझी विनंती आहे का जो हा रात्रीचा जो अन्याय आहे पहिला जो सतीशवर अन्याय होता तो जो तो अन्याय आहे का नाहीये तो सरकार त्याची तपासणी चालू होती त्याला तिकडून कुडून पर्याग्रमातून धरून आणलंय आणि त्याचा जो तपास होईल जो पोलीसारखा होता आणि तो आम्हाला मान्य होता का काय तपास होता पुढे पाहू